नमस्कार, मी Moreshwar. Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर यांच्याबाबतची मोठी बातमी आहे. प्रांजल खेवलकर यांना पुणे सत्र न्यायालयाने जामीन मंजूर केला आहे. म्हणजे पुण्यातल्या खराडी भागात एका पार्टीवर पोलिसांनी छापा टाकला होता. या एक कथित रेव पार्टी असं या पार्टीचं वर्णन झालं होतं त्या काळात. तर नेमकं काय झालं ते काय ते अजूनही बाहेर आलेलं नाही, परंतु त्यात प्रांजल खेवलकर अडकले गेले आणि आता तब्बल 2 महिन्याने त्यांना जामीन मंजूर झाला आहे. म्हणजे गेली 2 महिने प्रांजल खेवलकर जेलमध्ये होते. खेवलकर हे मोठी हस्ती आहे, म्हणजे एकनाथ खडसे यांचे ते जावई आहेतच, पण रोहिणी खडसे यांचे पती आहेत. म्हणजे रोहिणी खडसे म्हणजे राष्ट्रवादी, शरद पवारांची राष्ट्रवादी, त्यांच्या त्या पक्षाच्या या रोहिणी खडसे या नेत्या आहेत. त्यामुळे त्या काळात प्रचंड वादळ उठलं होतं आणि खडसे आणि रोहिणीताई या दोघांनाही मोठ्या टीकेला सामोरं जावं लागलं. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी त्या काळात गंभीर आरोप केले होते. पण अखेर प्रांजल खेवलकर यांना जामीन मिळाला आहे. प्रांजल खेवलकर यांना हा मोठा दिलासा आहे. पुण्यातल्या खराडी भागात पहाटेपर्यंत एक चाललेल्या एका पार्टीवर पोलिसांनी धाड टाकली होती. नंतर या धाडीचं कवित्व रंगलं होतं की धाडीत काय मिळालं, या धाडीत महिला होत्या वगैरे वगैरे, म्हणजे प्रचंड वेगवेगळ्या पद्धतीने हे धाडीचं वर्णन मीडियाने रंगवलं होतं त्या काळात.
आता खेवलकरांच्या वकिलांनी याबाबतची माहिती दिली आहे. त्यांचं म्हणणं आहे की बा तपास पूर्ण झाला आहे, चार्जशीटही दाखल झाली आहे, आम्ही ड्रग्जचं सेवन केलं नव्हतं, तशा प्रकारची कुठलीही वस्तू त्या काळात जप्त झालेली नाही, असा युक्तिवाद आम्ही न्यायालयात केला आहे. त्यानुसार आम्हाला जामीन आम्ही अर्ज केला होता, तो मंजूर झाला आहे. म्हणजे म्हणजे एकूणच या काळात ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे हे टार्गेट झाले होते. खडसेच नव्हे तर त्यांचे जावई प्रांजल खेवलकर हे टार्गेट झाले होते. खेवलकर हे मीडियाला नवीन होते, पण एकनाथ खडसे पॉलिटिकल नेते म्हणून टार्गेटवर होते. आणि त्यांच्या कन्या म्हणजे खेवलकरांची पत्नी रोहिणी खडसे, या रोहिणी खडसे आणि एकनाथ खडसे हे दोघं टार्गेट होते. आता या जामिनामुळे या दोघांना मोठा दिलासा मिळणार आहे. पण नेमकं नक्की काय झालं होतं त्या रात्री, त्या पहाटे, ती पार्टी कसली होती, त्यात महिला होत्या का, म्हणजे हे सर्व म्हणजे बाहेर सावकाश येईल, पण सध्या तरी खेवलकरांना हा मोठा दिलासा आहे. त्यांना जामीन मंजूर झाला आहे आणि पुणे सेशन कोर्टाने तो मंजूर केला आहे, हे महत्त्वाचं आहे, मोठी बातमी आहे. आणि एकनाथ खडसे यांच्यासाठी या वयात हा मोठा दिलासा आहे.